हजार म्हणजे सकाळी असतात पहिल्यांदा जोर असतात.
एक हजार. आणि बैठका
बैठक अं, दिवस मावळता चार वाजता हजार बाराशे काढत वाजता घ्यायचे.
बघा, हजार ते पुशअप करताय. तुमच्यातले बाकी आता हे, हे समोरच्याला किती करता? आता करून दाखवतो का रे? किती येतात? जरा उभा करा हे दोघं तुमच्या मागचे काळे साहेब, तुमच्या मागचे. माईक द्या त्यांना, माईक. किती येतात जोर बैठका?
सर शंभर पर्यंत होऊ शकते.
हा, ते शंभर तू दहा पण नाही करणार, मी सांगतो तुला.
नाही सर, काढू शकतो.
काढू शकतो, चांगली गोष्ट आहे. सगळ्यांनी व्यायाम केलाच पाहिजे. नाना आमचे जे आजोबा होते एकशे सहा वर्ष जगले. एक हजार बैठका आणि एक हजार जोर म्हणजे पुशप आणि दोन हजार बैठका काढायचे ते रोज. म्हणून असा आपला व्यायाम असा. आणि साधी राहणी होती, गरीब परिस्थिती होती, काय खायला प्यायला फार चांगलं भेटत होतं असं नाही, पण संतुलित आहार करून त्यांनी आपलं जीवनमान उंचवलं, तब्येत चांगली ठेवली, म्हणून एवढे वर्ष जगली. तर आपल्याला सुद्धा त्यातून बोध घेण्यासारखं आहे. ते नेहमी म्हणायचे की तुम्ही हायफाय कपडे जे घालता त्याची गरज नसती. पैलवान बघितलं की ओळखू येतो. फाटके कपडे सुद्धा पैलवानाला, ज्याची तब्येत चांगली त्याला फाटके कपडे सुद्धा चांगले दिसतात. त्यामुळं आपलं शरीर हे चांगलं असलं पाहिजे. अजून तुम्ही बोला मुलींनी.
हॅलो, मला इकडून जास्त रिस्पॉन्स पाहिजे. हाय, आवाज. हॅलो, मुलींना मला फक्त मुलींशी बोलायला मी दोन मिनिट उभा राहिलीये. सगळे रँकर, पण सगळ्यात एक छोटी गोष्ट असते जी मुली करत नाहीत, आपल्या तब्येतीकडे लक्ष देता का? नाही. घरातून आई मागे लागते तरी आपण खाऊन पिऊन जात नाही. त्याच्यामुळे मुलींमध्ये आहाराचं प्रमाण चांगलं नसल्याने माल न्यूट्रिशन खूप आहे यंग मुलींमध्ये, त्यामुळे पीसीओडी सारखे आजार खूप आहेत. आहेत की नाही? अभी मा गर्दन कोण हिला रहा उधर? तो पीसीओडी सारखे आजार असू द्या किंवा माल न्यूट्रिशन, हिमोग्लोबिनची कमतरता, ॲनिमिया ह्या गोष्टी मुलींमध्ये जास्त आहेत. त्यामुळे आता जे डॉक्टर योगेश बोलले की मुलं तब्येतीकडे लक्ष देतात पण आमच्या मुली देत नाहीत, तर ती एक खंत वाटली मला. आता प्रत्येकीने आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं. योगा किंवा जिम जॉईन कराल का? नाही? हो हो, ये ये.
एक दीदी आली आपल्याशी बोलायला, पण तिचं असं मत आहे मी विदाऊट माईक बोलणार नाही, पण माईकवरच बोलायला लागेल. हां, पहिल्यांदा
ओके.
यहाँ से वहाँ जाए, ये पब्लिक और सबका लिए ये सब सब के लिए अपने दो कैमरे तो ऑलरेडी ये भी वही लग रहा है, ये ले पब्लिक.
माझं बोलणं असं आहे की आम्ही बाहेर गावून राहतो, म्हणजे आई वडील वगैरे कोणी सोबत नाही, तर आम्ही सकाळी ग्राउंड करतो त्या सकाळी पाच वाजता. तर आम्हाला म्हणजे सेफ्टी फील व्हावं म्हणून आम्हाला स्वतः म्हणजे अ, एक रनिंग ट्रॅक पाहिजे आणि अ, तिथे पोलीस अधिकारी काही उपस्थित राहिले तर आम्हाला सेफ फील होईल. ट्रेनिंगसाठी नाही, म्हणजे असं नाही, आम्ही करू ट्रेनिंग काही नाही, पण आम्हाला सेफ फील होण्यासाठी. अ, सध्या पोलीस भरती म्हणजे हां एन सी सीमध्ये आहोत आम्ही.
ताईंचं म्हणणं आहे आम्हाला सिक्युरिटी पाहिजे, आम्ही तयारी करतो, एन सी सीमध्ये आहेत. तर नक्कीच येणाऱ्या काळात पोलीस प्रशासनावर सुद्धा आपल्याला जरब ठेवावा लागेल. आपल्याला शाळा कॉलेजला पोलीस
बोला ना सर.
ते विषय असा होता, ते प्रोग्राम काम लिमिटेड प्रोग्राम आहे आमचा, लाईव्ह करू नका लगेच फोन आला.
भरती पूर्व केंद्र आता नुकतंच मान्यता भेटली, त्यामुळे त्याचा सुद्धा लाभ हे सगळे विद्यार्थी ज्यांना पोलीस भरतीमध्ये करायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता.
ते कुणी काही बोल, हे पुन्हा उगा काहीतरी बोलले
त्यासोबतच मला
नाही, ते चांगलंच
तर आम्हाला प्रॉब्लेम.
असं वाटतं पोलीस
बोलले तर म्हणून नाही
ते बोलले
प्रशासना प्रशासन
विषय चालला होता.
पण हे पोरं काय विचार ह्याचं काय म्हणजे.
सुद्धा खास कर ट्रॅफिक.